नमस्कार सगळ्यांना, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आताच संक्रांती झालेली आहे, Makar sankranti. तर Makar संक्रांतीच्या निमित्तानं मी आज भूमीचं बोरनान करणार आहे. आणि बोरनांसाठी बघा असं डेकोरेशन, साधं सिंपल आपलं डेकोरेशन केलेलं आहे. अजून आत्ताशी 5 वाजलेले आहेत, अजून मटेरियल ठेवायचं आहे सगळं व्यवस्थित आणि मला पण तयार व्हायचं आहे. तर चला मी तयार होऊन भेटते आणि हा खूप ब्लॉग मजेदार होणार आहे, त्यामुळं ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मी तयार होऊन बोलते, बाय. बघा मी वाण म्हणून काय आणलेलं आहे, याच्यामध्ये आपण पालेभाज्या धुवू शकतो किंवा तुम्हाला जर का मटकी भिजत टाकायची असेल तर याच्यामध्ये पण टाकू शकता. खूप छान मोड येते. यासाठी मी असं वाण घेतलेलं आहे, साधं सिंपल आपलं स्वस्तात मस्त वाण. <laughs> बघा याच्यामध्ये बघा एवढे कलर्स आहेत, खूप छान आहे वाण. बघा मी झालेली आहे मस्त अशी तयार आणि भूमी गेलेली आहे तिच्या आंटीकडं, शेजारी गेलेली आहे ती, कारण की ते फुगं ते काढायला लागली सारखं सारखं, त्यामुळं तिला शेजारी पाठवलंय. आणि बघा असं डेकोरेशन केलेलं आहे, सगळं सामान घेतलेलं आहे. वाणाचं सामान दाखवते तुम्हाला. हे तर तुम्हाला दाखवलेलंच आहे, वाणाचं सामान आहे. आणि भूमीचं बोरणांचं सामान बघा, बिस्किट आहेत, बोर आहेत, चॉकलेट आहेत आणि हरभऱ्याचे गट्ट आहेत आणि मुरमुरं, चिरमुरं, तुम्ही काय म्हणसाल ते, कारण की काही ठिकाणी मुरमुरं म्हणतात, काही ठिकाणी चिरमुरं म्हणतात. मस्त अशी बिस्किटं बघा. आणि एक साईडला तिळगुळ आहेत, आरतीचं ताट केलेलं आहे. बघा मस्त असं मटेरियल घेतलेलं आहे बोरणांसाठी. आमच्याकडे एवढंच मटेरियल घेतात आणि काही काहींच्याकडे वेगवेगळी पद्धत असेल, मला नाही माहिती, पण तुमची पद्धत जर का तुम्ही टाकलात तर मी नक्की बघेन तुमच्या चॅनल. अजून बायका आलेले नाही आहेत, 6:30 वाजलेले आहेत. इथं 6:30चाच टायमिंग असते प्रत्येक, म्हणजे कुणाचा पण बड्डे असू देत किंवा काही पण असू देत, 6:30चाच टायमिंग असतोय. अजून लेडीज आलेले नाही आहेत, लेडीज आल्यानंतर मग बोलू. बाय. तर आलेले आहेत सगळ्या लेडीज.
मम्मी हे पडलं.
काय पडलं?
आणि किती
भूमी, भूमी इकडे बघ बाळा.
पाच आहेत, पाच पाच करू. एक
भूमी नाही नाही हाय अजून आहे, आहे अजून, ते फक्त ताटात तेवढंच बसलं.
पाच झाले.
जा खाली जा. तू इकडून ये, Rachana, माहिती का? तिला बाळा बसायला. देव बघ ना. तुला साईडला सर बाळा. काकीचा फोटो काढायचा. ए, असं खाली कर ना तुझा नीट बस ना.
लागलंय.
दुसरे तुला नाही, तिला म्हणते. खाली बस तू असं गुडघ्यावर आणि इकडं बघ. दिवा थोडा लांब धर, तिकडे. ए, इकडे बघ रंजू. थांब की ओवळू देतात तिथे प्रोसेस करू लागला. ए, पिल्लू इकडे बाळा. इकडे चल.
फोटो.
इकडून बस तू, इकडून बस.
हा.
मम्मीला मला फोटो काढ. काकीसोबत फोटो काढ की. काकीसोबत फोटो काढ की एक चांगला. इकडे आपण. काकी चॉकलेट देणार आहे कॉफी.
आता सगळ्या लेडीज गेलेले आहेत आणि आता लाईट पण गेलेली आहे. बघा, अंधार आहे, सगळीकडे अंधार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भूमी, बाय कर. भूमीचं जेवण चाललेलं आहे. चला, बाय.